मी आमदार दलित डॉक्टर अशोकराव माने माझ्या सर्व कुटुंबियाच्या वतीनं, हातकणंगले तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थी ही उत्साहानं आणि आत्मीयतेनं, जिव्हाळ्यानं, सद्भावनेनं आपण हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतो. सर्व दूर अतिशय आनंद आनंदित असतो. आपल्या जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये गणेश जयंती साजरी होते. आत्तापर्यंत अतिशय सुंदर वातावरणात हे गणेश जयंतीचं आपण सर्वजण कार्यक्रम घेतोय. अनंत चतुर्थीपर्यंत आपण सर्वांनी अतिशय आनंदानं, उत्साहानं हा उत्सव साजरा करावा, पण शांततेनं कुठल्याही प्रकारच्या अशा पद्धतीचं कुठं गैरवर्तणूक होणे याची दक्षता आपण सर्वांनी घेऊया आणि हा उत्सव एकमेकांनी जिव्हाळ्यानं, सद्भावनेनं साजरा करूया अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. सर्वांना शुभेच्छा देतो. सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती, आरोग्य, दीर्घायुष्य बाप्पांनी द्यावं अशी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करून तुम्हाला शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले इथले दीपक उर्फ बंडू कोळी आणि कोळी परिवार यांनी आपल्या घरगुती गणेशोत्सवात यंदा आगळावेगळा आणि सामाजिक संदेश देणारा पंढरीची वारी हा देखावा साकारला आहे. या देखाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे तो पूर्णपणे इको फ्रेंडली साहित्यापासून कागदी पट्टा, वेताच्या काट्या, गवत, पिंजार इत्यादींच्या माध्यमातून बनवण्यात आला आहे. यंदा संत ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्ताने हा उपक्रम राबवण्यात आला असून यात वारकरी संप्रदायाचे विविध पैलू जिवंत स्वरूपात उभे केले गेले आहेत. या देखाव्यात संत सावतामाळी भक्तिरसात दंग, संत गोरा कुंभार सहकुटुंब मातीची मडकी बनवताना, मटकी आणि कावळा गोष्ट, संत तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन सोहळा, पंढरीच्या वारीतील दिंडी, रिंगण सोहळे, पारंपरिक खेळ, सातशे ते आठशे वर्षांपूर्वीचे ग्रामजीवन, जात्यावर दळणाऱ्या महिला, शेतकरी विहिरीतून मोटारने पाणी काढण्याचे दृश्य, शेती, फळभाज्या, डोंगर, दऱ्या, पवनचक्क्या, हायवेवरील वारकऱ्यांची गर्दी, टोल नाके, स्टॉल्स, हॉटेल्स अशा असंख्य बारकाव्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे विठ्ठलरूपी गणेशमूर्तीमागे विठ्ठलाची प्रतिमा हलत्या स्वरूपात दाखवण्यात आली आहे. तर वारकरी भगव्या ध्वजासह झिम्मा फुगडी खेळताना, तबला, टाळकरी तुळशीच्या कळशा घेऊन भजन कीर्तन करताना दाखवले आहेत. या देखाव्यात छत्रपती शिवाजी महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या भेटीद्वारे भक्ती व शक्तीचा संगम, स्वराज्य हा संदेश, तर महात्मा गांधींच्या प्रतिकृतीद्वारे स्वच्छ भारत असा संदेश दिला आहे. दीपक उर्फ बंडू कोळी त्यांना मदत करणार नाही. परिवारातील सुरेखा, समर्थ, साक्षी, सार्थक, संग्राम, उत्तम, आशाराणी कोळी यांच्या प्रयत्नातून हा देखावा साकारला असून यापूर्वीही त्यांनी गावजत्रा, बारा बलुतेदार, विवाह सोहळा, सुवर्ण मंदिर असे अनेक नाविन्यपूर्ण देखावे साकारले आहेत. यावर्षीचा पंढरीची वारी हा देखावा पाहण्यासाठी हातकणंगलेसह पंचक्रोशीतील भाविकांची मोठी गर्दी होत आहे. कोळी परिवाराच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना स्थानिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे.